swadhyay इयत्ता आठवी, विषय भूगोल, पाठ दुसरा, पृथ्वीचे अंतरंग. प्रश्न पहिला, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. अ. भूकवचाचे हे दोन थर आहेत. एक बाह्य कवच व आंतरकवच, दोन खंडीय व महासागरीय कवच, तीन भूपृष्ठ व महासागरीय कवच, चार प्रावरण व गाभा. बरोबर पर्याय दोन खंडीय व महासागरीय कवच. आ. प्रावरण व भूकवचात खालीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? एक सिलिका, दोन मॅग्नेशियम, तीन ॲल्युमिनियम, चार लोह. बरोबर पर्याय दोन मॅग्नेशियम. ई. पृथ्वीच्या अंतर्गाभ्यात खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्य आढळतात? एक लोह मॅग्नेशियम, दोन मॅग्नेशियम निकेल, तीन ॲल्युमिनियम लोह, चार लोह निकेल. बरोबर पर्याय चार लोह निकेल. ई. अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? एक वायुरूप, दोन घनरूप, तीन द्रवरूप, चार अर्धघनरूप. बरोबर पर्याय दोन घनरूप. उ. बाह्य गाभा खालीलपैकी कशाचा बनला आहे? एक लोह, दोन सोने, तीन हायड्रोजन, चार ऑक्सिजन. बरोबर पर्याय एक लोह. उ. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? एक प्रावरण, दोन गाभा, तीन भूकवच, चार खंडीय कवच. उत्तर पर्याय चार खंडीय कवच. ए. कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात?
एक प्राथमिक लहरी, दोन द्वितीय लहरी, तीन पृष्ठीय लहरी, चार सागरी लहरी. उत्तर एक प्राथमिक लहरी. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ते लिहा. चुकीचे विधाने दुरुस्त करा. अ. पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थांची घनता सारखी नाही. उत्तर बरोबर. आ. पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा कठीण खडकापासून बनलेला आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान. पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा प्रामुख्याने लोह आणि काही प्रमाणात निकेल या मूलद्रव्यांपासून बनलेला आहे. ई. बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाहीत. उत्तर बरोबर. उ. खंडीय कवच हे सिलिका व मॅग्नेशियम यांचे बनले आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान. खंडीय कवच हे सिलिका व ॲल्युमिनियम यांचे बनले आहे. प्रश्न तिसरा, उत्तरे लिहा. अ. भूकवचाचे दोन भाग कोणते? त्यांच्या वर्गीकरणाचा आधार काय? एक. खंडीय कवच आणि महासागरीय कवच हे भूकवचाचे दोन भाग आहेत. दोन. जमीन व पाणी हा भूकवचाच्या वर्गीकरणाचा आधार आहे. तीन. भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण जमीन खंड आहे तो भाग खंडीय कवच म्हणून ओळखला जातो. चार. भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण महासागर आहेत तो भाग महासागरीय कवच म्हणून ओळखला जातो. आ. प्रावरणाला दुर् दुर्बल आवरण असे का म्हणतात? एक. प्रावरणाचा वरील भाग उच्च प्रावरण अधिक प्रवाही आहे. दोन. प्रावरणामध्ये सुमारे शंभर किलोमीटर ते दोनशे किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो.
तीन. प्रचंड दाब व उष्णता यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली होतात व परिणामी पृष्ठभागावर भूकुं भूकंप, ज्वालामुखी, पर्वतनिर्मिती, द्रोणी निर्मिती यासारख्या प्रक्रिया घडतात. चार. प्रावरणात अनेक प्रकारच्या हालचाली व भौगोलिक प्रक्रिया सातत्याने घडत असतात. प्रावरणाला दुर्बावर दुर्बल आवरण असे म्हणतात. ई. पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे. स्पष्ट करा. एक. पृथ्वीच्या अंतर्गातील बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे पाच हजार अंश सेल्सिअस आहे व अंतर्गाभ्याचे तापमान सुमारे सहा हजार अंश सेल्सिअस आहे. तापमानातील या फरकामुळे अंतर्गाभ्यातील अंतर्गाभ्याकडून बाह्यगाभ्याकडे ऊर्ध्वगामी प्रवाह तयार होतो. दोन. पृथ्वीच्या परिवलनामुळे या ऊर्ध्वगामी प्रवाहांना भोवऱ्याप्रमाणे चक्राकार गती प्राप्त होते. तीन. चक्राकार गतीमुळे भोवऱ्यामुळे मध्ये विद्युत प्रवाहाची निर्मिती होऊन चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. चार. या चुंबकीय क्षेत्रामुळे पृथ्वीभोवती एक आवरण तयार होते व त्याला चुंबकीय आवरण म्हणतात. अशा प्रकारे पृथ्वीचे चुंबकीय आवरण हा परिवलनाचा परिणाम आहे. प्रश्न चौथा, सुबक आकृत्या काढून नावे द्या. अ. पृथ्वीचे अंतरंग. ही आकृती तुम्ही तुमच्या वहीमध्ये काढून प्रत्येक भागाला नावे द्या. आ. चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त. आकृती वहीमध्ये काढून भागांची नावे द्या. प्रश्न पाचवा, भौगोलिक कारणे लिहा. अ. पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. अ. पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख तीन थरात आढळणाऱ्या मूलद्रव्यात, खनिजात, तापमानात व दाबात भिन्नता आहे.
दोन. पृथ्वीच्या अंतरंगात आणि खंडीय कवच, महासागरीय कवच. ब. भूकवच व प्रावरण. क. उच्च प्रावरण व निम्न प्रावरण. ड. प्रावरण व गाभा. ई. बाह्य गाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांपासून विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात विलगता आढळते. आ. मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. एक. पृथ्वीच्या भूकवचात व प्रावरणात तुलनेने कमी घनता असलेली सिलिका, ॲल्युमिनियम व मॅग्नेशियम ही मूलद्रव्ये आढळतात. दोन. पृथ्वीच्या गाभ्यात तुलनेने जास्त घनता असलेली लोह व निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. म्हणजेच मूलद्रव्यांची घनता जसजशी वाढत जाते तसतसे त्यांचे पृथ्वीच्या अंतरंगातील स्थान अधिक खोल होत जाते. अशा प्रकारे मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. ई. प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. एक. प्रावरणात उच्च प्रावरणात सुमारे शंभर किलोमीटर ते दोनशे किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. दोन. प्रचंड उष्णता व दाब यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली, ऊर्जा लहरी निर्माण होतात. या ऊर्जा लहरीचे ऊर्ध्व दिशेत वहन झाल्यामुळे भूकवचास तडे जातात व परिणामी भूकवचावर भूकंप व ज्वालामुखी यासारख्या प्रक्रिया घडतात. अशा प्रकारे प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. ई. भूपृष्ठापेक्षा सागरी पृष्ठाखालील अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. एक. भूपृष्ठाखालील अंतरंगाची खंडीय कवचाची घनता दोन पॉईंट पासष्ट ते दोन पॉईंट नव्वद ग्रॅम घन सेमी असते. सागर पृष्ठाखालील अंतरंगाची महासागरीय कवचाची घनता दोन पॉईंट नव्वद ते तीन पॉईंट तीन ग्रॅम असते. दोन. पृष्ठभागाखालील अंतरंगाची.
खंडीय कवचाची घनता तुलनेने कमी असल्यामुळे खंडीय कवच प्रावरणावर सहजपणे तरंगत राहते. त्यामुळे ते प्रावरण विलीन हो होत नाही व त्याची जाडी अधिक होते. याउलट सागर पृष्ठभागाखालील अंतरंगाची महासागरीय कवचाची घनता तुलनेने जास्त असल्यामुळे महासागरीय कवचाचा काही थर सातत्याने प्रावरणात विलीन होत राहतो व त्याची जाडी तुलनेने कमी होते. त्यामुळे पृष्ठभागापेक्षा सागरी पृष्ठभागाखालील अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. उ. चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. एक. पृथ्वीच्या सभोवताली असणारा ओझोन थर सूर्यापासून उत्सर्जित होणारी अतिनील किरणे शोषून घेतो. त्यामुळे पृथ्वीचे रक्षण होते. दोन. पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या चुंबकावरणामुळे सौरवातामधून वाहणारे भारित कण ओझोन थरात प्रवेश करू शकत नाहीत व त्यामुळे ओझोन थराचे रक्षण होते. अशा प्रकारे चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते.